नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कोकमची कढी दाखवणार आहे, जी कारवारमध्ये कुमठा या साईडला स्पेशली उन्हाळ्यात आवर्जून करतात, प्रत्येक जेवणामध्ये करतात. तर त्यासाठी मी तर थोडे कोकम माझ्या दारात जे झाड आहे त्याचंच घेतलेलं आहे. हे बघा, हे असे असतात कोकम. त्यानंतर ते आपण मदन चिरून घ्यायचं. धुवून घेतलेले आहेत ते मी खूप पहिल्यांदा. आता ते चिरले, त्याच्यामध्ये बी असते अशी, ती बीसुद्धा आपण उपयोग करायची आहे, ती टाकायचं नाही. तर असे आपण मी आधीच थोडे 4-5 सोलून ठेवलेत तुम्हाला दाखवण्यासाठी, परत हे 2 सोलत आहे मी. तर बघा, हे बघा, हे अशी बी असती. हे आपण सगळं आता काय करायचं आहे, असं सोलून घ्यायचं आहे. तर फार लागत नाही, एक 5-6 लोकांच्यासाठी एक 3 किंवा 4 असे हे बास होतात, 5 ते 6 ग्लास होतात त्याच्यामध्ये. तर आता आपण इथं मोठं बाउल घेतलेलं आहे, त्या बाउलमध्ये सगळे सोललेलं आपण घालून ठेवलं आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे 1 तासभर भिजत ठेवायचं आहे, म्हणजे त्याचं कोकमचं सगळा रस बाहेर पडण्यासाठी. त्यानंतर 1 तासानंतर न बघा ते आता त्याचा थोडासा रंग आलेला आहे. तर आपण जरासं ते चिरडून घ्यायचं आहे सगळं कोकम. त्यानंतर त्यामध्ये आपण आता मी तर चिरलेले मिरच्या आहेत, उभ्यामधनं कट करून त्या चिरलेल्या आहेत. त्यानंतर गूळ घातलेला आहे, माझ्याकडे पूड गूळ होता तयार, मी तोच घातलेला आहे. जरासं गुळाचं प्रमाण जास्त लागतं. मीठ आणि कोथिंबीर आणि इथं हिंग मी विसरलेली आहे घालायचा, नंतर स्किप झालाय तो व्हिडिओ. आणि हिंग घालायचं आहे याच्यामध्ये. आणि हे असंच आणि 3 ते 4 तास करून ठेवायचं आहे. याचं म्हणजे अर्थ का की हे सर्व तिखट बिखट याच्यामध्ये सगळं मुरून जातंय. हे बघा, मी 4 तासांनी दाखवत आहे. म्हणजे सकाळी जर आपल्याला दुपारी जर हे प्यायचं असेल तर सकाळी 10 वाजता तुम्ही असं करून ठेवा. बघा त्याचा कलर बघा, पाण्यात मी दाखवते कसे चेंज झालेला आहे. आधी किती फेंट होता, आता एकदम छान कलर झालेला आहे. थोडंसं स्ट्रॉंग असतं हे, पण हे उष्णता हीट सगळं कमी करतं. तर आता मी या ग्लासमध्ये काढलेलं आहे, बघा किती छान कलर पण आलेला आहे. त्याच्यात मी एकही थेंब कलर वगैरे काही घातलेलं नाही. हे थोडंसं स्ट्रॉंग झालेलं आहे, आपण जरा पाणी घालूया याच्यामध्ये. हे बघा, हे पाणी घालून तर आपलं तयार झालेलं आहे. हे करून पहा, आपल्या शरीरातली हीट कमी करते आणि उष्णता पण कमी होते. करून पहा, लाईक करा. धन्यवाद.